आदर्श ग्राम वाढोणा गाममध्ये वैराग्य मूर्ती संत गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सव उत्साहात संपन्न झाली. काटे गोटे वेचुनी फुले देणे हा केवळ संतांचा अभंग नाही, तर तो जगण्याचा मार्ग आहे. हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवणारे व्यक्तिमत्व म्हणजे त्र्यंबकराव गुलाबराव गायकवाड. वैराग्यमूर्ती संत गाडगे महाराजांच्या स्वच्छतेच्या कार्यावर पाऊल ठेवत आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामविचारांची कास धरत गेल्या तीस वर्षापासून ते काम निष्काम भावनेनं ग्रामसेवेचा अखंड यज्ञ करत आहेत. गाडगे महाराजांनी समाजाला स्वच्छतेचा मंत्र दिला. स्वच्छता म्हणजे केवळ झाडू मारणं नाही, तर ती मनाची, विचाराची आणि जीवनशैलीची शुद्धता आहे, हे त्यांनी आपल्या कृतीतून शिकवले. त्याच विचारांची ज्योत आज वाढोणा गावात त्र्यंबकराव गायकवाड आपल्या श्रमातून अखंड चालू ठेवत आहेत. कुठलाही मोबदला न घेता, कोणतीही प्रसिद्धी न मागता, वर्षभर एकही दिवस न चुकवता सकाळी चार ते सात या वेळेत ते गावातील रस्ते, चौक, नाले व गटार स्वच्छ करतात. संपूर्ण गावाची त्यांनी सप्तानुसार विभागणी करून दर आठवड्याला एक चौक पूर्णपणे स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी स्वतःवर घेतली आहे. हा उपक्रम केवळ श्रमाचा नाही, तर तो शिस्त, सातत्य आणि समाज प्रबोधनाचा आदर्श आहे. ग्राम स्वच्छतेबरोबरच त्यांच्या सेवेला आध्यात्मिक अधिष्ठान आहे. श्रावण महिन्यात ते प्रत्येक घराघरात एकवीस बेलाची पाने व फुले मोफत देतात. काटे वेचून फुले देण्याचा हा भाव त्यांच्या जीवनदृष्टीचं प्रतीक आहे. गाव हेच आपलं घर ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची शिकवण त्यांनी आत्मसात केली असून नाम निष्काम कर्म अविरत ग्रामसेवेतूनच स्वर्ग गावा या भावनेतून ते काम करतात. त्र्यंबकराव गुलाबराव गायकवाड हे अतिशय साध्या कुटुंबातील व्यक्ती आहेत. अल्पभूधारक शेतकरी म्हणून ते फुलांची शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. तब्बल पंचवीस वर्ष कुटुंबातील सर्व सदस्यांनी एका छोट्याशा खोलीत संसार केला. अलीकडे घरकुल योजनेतून तीन खोल्यांचं घर मिळाले असले तरी त्यांच्या जीवनातील साधेपणा, विनम्रता आणि सेवेचा भाव अजूनही तसाच आहे. गेल्या तीस वर्षांपासून ते गाडगे महाराजांच्या स्वच्छता विचारावर चालत आणि तुकडोजी महाराजांच्या ग्रामविकासांच्या तत्वांना आचरणात आणत श्रम, सहकार्य, समर्पण आणि सेवाभाव यांचा संगम असलेलं कार्य करत आहेत. आजच्या काळात जिथे प्रत्येक गोष्टीला मोबदल्याची अपेक्षा असते, तिथं त्र्यंबकराव गायकवाड यांची सेवा ही निष्काम कर्मयोगाची जिवंत उदाहरण आहे. त्यांचं हे कार्य आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी असून समाजाला दिशा देणारे आहे.
तर शनिवार दिनांक वीस डिसेंबरला वैराग्य मूर्ती संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं वाढोणा गावातून रामधून काढण्यात आली. त्यामध्ये गावातील सर्व महिला व पुरुष भजन मंडळी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. भजन मंडळमध्ये नवनाथ तिहले महाराज व सूरज तिहले महाराज यांच्या डपडीच्या नादावर भजने त्यांनी म्हटले, त्यांचे असे सहकार्य लाभले. तसेच ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे दादा यांनी आपल्या वाणीतून वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांचे कार्य विचारांचे समाज प्रबोधन केले. प्रत्येक चौका चौकात रामधूनमध्ये हे सर्व गाव रामधून झाल्यावर श्री संत गजानन महाराज देवस्थान इथं संत गाडगेबाबा यांच्या फेरीचा समारोप झाला. यावर्षीचा वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा सेवा प्रतिष्ठान पुरस्कार गावामध्ये उत्कृष्ट सेवा करणाऱ्या श्रीमती गंगाबाई रामूजी लांब काशे वयवर्ष नव्वद यांना सेवाप्रती पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा वाढोणा येथील मुख्याध्यापिका व सर्व शिक्षिका तसेच विद्यार्थी उपस्थित होते. चांगला सहभाग त्यांनी दर्शवला. तसेच सर्व वाढोणा ग्रामवासियांच्या सहकार्यानं व उपस्थितीने हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला.
गाडगे महाराजांची जी पुण्यतिथी आहे त्या निमित्ताने शाळेला सुटी दिली. का दिली सुटी याच्या मागचा आपण उद्देश जाणला पाहिजे. गीता कुणाला सांगू अर्जुन आज नाही, घडतात रोज युद्ध पुन्हा श्रीकृष्ण आज नाही. वडिलास मारणारे ते कंस पाहिले मी, काशीस नेणारा श्रावण आज नाही. कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये शाळा महाविद्यालयाला सुट्ट्या भेटून राहिल्या. आज जर सुटी नसती तर गावातल्या मुख्याध्यापिका असो किंवा मुलं असो, आपल्या गावातली शाळा तर सहभागी झाली, मी इतर ठिकाणची गोष्ट करतो. गाडगे महाराजांचा विचार त्या मुलांपर्यंत गेला असता, त्यांच्या मायबापापर्यंत गेला असता, आणि हा त्यांचा विचार त्यांच्या मायबापापर्यंत गेल्यानंतर, मुलांच्या डोक्यात गेल्यानंतर गाडगे महाराज म्हणजे काय? आज फोटो आहे, काही पोरांना विचारा कोणाचा फोटो आहे, तर ते सांगतो साईबाबाचा फोटो. गाडगे बाबा आणि साईबाबा जरी संत एकच असले तरी त्यांचे कार्य वेगवेगळे आहे आणि ते कार्य तळागाळातले आहे. तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी शेनगावामध्ये डेबूचा जन्म झाला. अतिशय गरीब परिस्थिती. गाडगे महाराज म्हणजे कोण्या संतांचा आशीर्वाद भेटून महाराज झाले नव्हते, तर एक अनुभव सिद्ध जीवन म्हणजे काय, आणि जो महाराजांना लहानपणापासून त्रास झाला, जो जो अनुभव आला तो सगळ्या जनतेने सांगितला. आणि तुम्ही भोळी बाबरी जनता त्याच्या भरडली जाऊ नये यासाठी कोशिशीने प्रयत्न केला. गावात जर एखादं चांगलं काम होत असेल, तर त्याला विरोध होतेच. गाडगे बाबाला जेव्हा जन्म झाला, जन्मानंतर दहा बारा वर्ष ते डेबूजी होते, त्याचं नाव डेबूजी. वडील झिंगराजी, आई सखूबाई. वडील गावामध्ये जुन्या काळामध्ये अंधश्रद्धा एवढी फोफावलेली होती का त्या देवाले मरी मायले दारू आणि बोकडं दिल्याशिवाय गाव चांगलं होऊ शकत नाही, एवढी भोळी आणि अंधश्रद्धा त्या गावामध्ये होती. मग जो त्या देवीला जाणार नाही, त्या देवीजवळ जाणार नाही, तो माणूस वेगळा समजला जात होता. आणि त्याच्यातच झिंगराजीले सवय लागली दारू पिण्याची. दारू काय होते तर घरच्या घर नष्ट होते. गाडगे बाबाच्या वडिलाची तब्येत जेव्हा त्या दारूने खराब झाली तेव्हा डेबू त्या झिंगराजीने सांगितलं सखूबाईले, हे सखू, एवढे एक काम करतो, मी तर आता मरून राहिलो, पण या डेबेले ना या दारूचा आणि या देवाचा छंद लागू नको देऊ, एवढं मी तुला विनंती.